नमस्कार मित्रांनो, विनोबा ॲप डाऊनलोड करणे, लॉग इन करणे कशा पद्धतीने करायचं ते आपण बघणार. मोबाईलला फुल स्क्रीन करा की जेणेकरून तुम्हाला मोबाईलच्या पूर्ण स्क्रीनवरती व्हिडिओ दिसेल. सर्वात प्रथम आपण जाणार आहोत प्ले स्टोअरला. प्ले स्टोअरला गेल्यानंतर विनोबा ॲप असे नाव वर सर्च बॉक्समध्ये टाका. त्यानंतर अशा पद्धतीचा लोगो आणि नाव येईल, त्याला इन्स्टॉल करा. इन्स्टॉल करत असताना त्याला अठरा एम बीचे ॲप आहे, लगेच इन्स्टॉल होतं आहे, काही जास्त वेळ लागत नाही. हे ॲप कशा पद्धतीने इन्स्टॉल करायचं आणि त्याचा वापर कसा करायचा बघा. त्याचा लोगो अशा पद्धतीने दिसेल आणि इंटरफेस असा आल्यानंतर आपण नवीन असल्यामुळे सर्वात प्रथम आपण न्यू युजर रजिस्टर याला क्लिक करणार आहोत. याला क्लिक केलं असता आपल्यासमोर your name, email I D आणि मोबाईल नंबर. आपण इथे नाव टाकणार आहोत. नाव टाकल्यानंतर मोबाईल नंबर किंवा ईमेल I D, त्यानंतर आपल्याला करायचं आहे रजिस्टरला क्लिक. रजिस्टरला क्लिक केलं असता आपल्याला ओ टी पी येतो चार अंकी. तो ओ टी पी आपण इथे इन्सर्ट करणार आहोत. तो ओ टी पी टाकल्यानंतर पुढचं काम करायचं आहे आपल्याला व्हेरीफाय. व्हेरीफायला क्लिक करायचं. जो आलेला ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफायला क्लिक केलं असता इथे क्रिएट अ पासवर्ड येतोय. क्रिएट अ पासवर्ड आपण इथे करायचा आणि कन्फर्म पासवर्ड म्हणजे दोनदा तोच पासवर्ड आपल्याला इथे काय करावं लागणार आहे, सबमिट करावं लागणार आहे. जो पहिला पासवर्ड टाकलेला असेल तो जशाच्या तसा दुसऱ्यांदा कन्फर्म म्हणून तोच पासवर्ड आपण इथे इन्सर्ट करणार आहोत. तो इन्सर्ट केल्यानंतर आपण खाली दिसतंय आपल्याला school. इथे आपण आपल्या शाळेचा you you DISE code टाकल्यानंतर खाली आपल्याला आपली शाळा दिसणार आहे. ती शाळा बरोबर आहे का त्याला क्लिक करायचं. त्यानंतर ॲक्टिव्ह अकाउंट याला क्लिक करणार आहोत. तिथे ॲक्टिव्ह अकाउंटनंतर आपल्यासमोर असे प्रतिज्ञा येते, त्याला I ॲक्सेप्टला क्लिक करायचं. याला थोडासा लोड घेतल्यानंतर आपला अशा पद्धतीने इंटरफेस दिसतो. इथे सर्वात प्रथम आपल्याला आपला वर्ग आणि त्या वर्ग निवडायचा आहे. वर्ग निवडल्यानंतर त्याच्यात पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे पिक your subject. इथे आपल्या त्या वर्गातील कोणते कोणते विषय निवडायचे आहेत ते आपल्याला जेवढे विषय असतील, जे घ्यायचे असतील ते विषय आपण इथे क्लिक करणार आहोत. क्लिक सिलेक्ट केल्यानंतर ती टॅब हिरवट निळसर रंगाची होते. त्यानंतर पुढचा भाग आहे लँग्वेज. लँग्वेज निवडताना आपण शक्यतो इथे मराठी लँग्वेजच निवडा, कारण की हे ॲप पूर्ण मराठीमध्ये चालणार आहे. त्यानंतर पुन्हा अजून एखादी ॲडजस्ट जर लँग्वेज करायची असेल करू शकता आणि सेव्ह या बटनाला आपल्याला इथे क्लिक सेव्ह केल्यानंतर त्याचे सेटिंग फिल्ड केल्या जाईल. ती सेटिंग फिल्ड केल्यानंतर आपल्यासमोर असा मेसेज येतो आणि इथे ॲड टीचरच्या खाली you your teacher status आपल्याला व्हेरिफिकेशन करायचं आहे. या क्लिक here हे जे निळ्या रंगात दिसतं त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर teacher व्हेरिफिकेशन हेल्प म्हणजे हे तुम्ही शिक्षकच आहात किंवा नाही हे आपल्याला इथे पुष्टी केल्यानंतरच आपण इथे काम पुढे करू शकणार आहोत. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांच्यामार्फत त्याच्यासाठी इथे लॉग इन करणं अपेक्षित असेल. आणि संबंधित वित वितरण माहिती जर आपल्याला बघायची असेल तर आपण इथे बघू शकणार आहोत. व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन होऊ शकणार आहोत.
तरी कृपया आपण हे व्हेरिफिकेशन होईपर्यंत थांबावं लागेल, त्यानंतरच आपल्याला ॲपमध्ये व्यवस्थित काम करता येणार आहे. आणि पुढील व्हिडिओ आपण बघणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आउट होणार आहोत. लॉग आउट झाल्यानंतर पुन्हा आपण अशा पद्धतीने इंटरफेस आपल्यासमोर येईल आणि या पुढील सर्व माहिती आपण सविस्तर पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. अशाच पद्धतीने पुन्हा आपल्याला पासवर्ड टाकून साइन इन करता येणार आहे आणि पुन्हा आपल्याला त्या ॲपमधील सर्व कामकाज बघता येणार आहे. अपेक्षा करतो पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर आपण याच्यातील माहिती घेऊयात. चला तर मग तोपर्यंत
यूट्यूब चॅनलमध्ये हा व्हिडिओ आपण बघितला. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला नक्कीच लाईक करा, आपल्या इतर मित्रांना शेअर करा. अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपण बघायला मिळतील. आपण व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद आणि चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.